मोठी स्वप्न पाहण्याची ती प्रत्यक्षात उतरवण्याची धमक आहे मात्र समस्या उभी ठाकते ती भांडवलाची अनेक प्रतिभावंत तरुणांना हा प्रश्न छळतो या प्रश्नाचं उत्तर ठरतो आहे मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम वर्ध्याच्या डॉक्टर तन्वी पांडे यांनी याच योजनेच्या सहाय्यानं उद्योग उभारत प्रेरणादायी अशी यशोगाथा साकारली आहे भौतिकोपचार क्षेत्रामध्ये उच्च शिक्षण घेतल्यानंतर वर्ध्याच्या डॉक्टर तन्वी पांडे यांना रुग्णसेवेसोबतच भौतिकोपचाराशी संबंधित स्वतःचा उत्पादन कक्ष सुरू करायचा होता ज्यामध्ये त्यांना रुग्णांकरता दर्जेदार आणि रास्त किमतीत उपकरणं तयार करायची होती ह्याकरता अर्थातच निधीची गरज होती त्यावेळी त्यांना जिल्हा उद्योग केंद्रामार्फत मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाची माहिती मिळाली आणि त्यासाठी त्यांनी संबंधित यंत्रणेकडे रितसर अर्ज सादर केला अधिकृत प्रक्रियेतून अर्ज पारित झाल्यानंतर त्यांना एकवीस लाख रुपयाचं कर्ज मंजूर झालं तसंच खेळतं भांडवल म्हणून त्यांना दहा लाख रुपये मिळाले या माध्यमातून मला रुग्णांची सेवा तर करायला मिळतेच पण त्यांना वेदनांपासून मुक्त होतील त्यांचे जे कार, नियमित कार्यक्रम आहे ते कसे ते पटापटा करू शकतील हाच आमचा प्रयत्न असतो उच्च शिक्षणासोबतच जर आपल्याला स्वतःचा व्यवसाय चालू करायचा असेल तर शासनाचे जे, जे उपक्रम चालवतात आहे जसं मुख्यमंत्री रोजगार योजना आहे या योजनेतर्फे तुम्ही आपला बिझनेस चालू करा तुम्हाला तर मिळतीलच सोबतच बेरोजगारीचा हा प्रश्न कमी होईल आणि लोकांना रोजगार मिळेल या भांडवलातून त्यांनी शॉकवेव्ह मशीन लेझर मशीन आय एफ टी अशी उच्च दर्जाची उपकरणं विकत आणली या उपकरणांमुळे ते आपल्या उपचारांमध्ये ड्राय निडलिंग थेरपी टॅपिंग न्युरोसायनमिक सोल्युशन अशा विविध पद्धतींचा वापर करू शकतात आपल्या उत्पादन कक्षात त्या सध्या एम सी आर सँडल स्पायनल बेल्ट पोलिओ रुग्णांसाठी स्प्लिंट अपंग काठी इत्यादी विविध उपकरणांची निर्मिती करतात ह्यातून एकूण अठरा जणांना रोजगार प्राप्त झाला आहे उच्च शिक्षण झाल्यानंतर मुलीला स्वतःचे भौतिक उपचार केंद्र ची सुरुवात करायची होती तर तिला अर्थसहाय्याची आवश्यकता होती तर तर तिला मुख्यमंत्री रोजगार योजनेअंतर्गत तिला अर्थसहाय्य मिळाले व आज आज तिचा व्यवसाय एकदा सुरळीत चालू आहे त्यामुळे आम्ही आम्ही इथं फार समाधानी आहे सध्या त्यांची रुग्णसेवा तसंच उत्पादन कक्ष उत्तम कार्य करत असून ऑनलाईन तसंच ऑफलाईन विक्रीद्वारे त्यांना चांगला नफा मिळतो आहे त्यामुळे आज त्यांचं संपूर्ण कुटुंब आनंदी आणि समाधानी आहे मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाचा लाभ हा इतर तरुणांनी घ्यावा असं आवाहन डॉक्टर तन्वी पांडे या मोठ्या आनंदाने करत आहेत दूरदर्शन बातम्यांसाठी उज्ज्वला घोडे वर्धा भेटूया छोट्याशा